Guys, welcome to new blog. तर गाईज, आता या ट्रेनमध्ये आणि मी चाललो लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायला. माझ्यासोबत आहे जग्गूभाई आणि आम्ही चाललो लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी. आता जस्ट पनवेलचे निघलो ना, मानसरोवरला पोहोचलो आणि बघा ह्यो जंगल. लालबागच्या राजाचं दर्शन झालं तर नशीब आणि आज दर्शन पण होणार आहे तसं संध्याकाळी 12 वाजता रात्री. तर आता वाजल्या 5, 4:30, 5 वाजल्या आणि आम्ही चाललो. हे बघा नदी. बरं, आता जाऊया, आता भेटूया पुढं. काय आता वाशीचा पूल बघा, वाशीचा पूल एकदम. नदी बघा, नदी. ते बघा, कधी कधी इथं पण पाणी येतं वरती. पावसाला जास्त पाऊस पडला तर इथं वरती पाणी येणार 100%. एवढे वरती पाणी जातं बघा, किती घालते इथं पाणी एवढं भरतं. जग्गू एक दिवशी ट्रेन मध्ये वंड नाही. हा, काय काय कासव. हे बघा पिशवी. कसला खतरनाक व्ह्यू येतो. लय मोठे आहे गाईज. वाशीची नदी यान जर फोन माझा पडला तर झाला माझा वाटोला आहे वाटोला. चल तर काय, भेटूया आपण पुढं. नका टाइमपास नको. सो काय, मुंबईला पोहोचताच पाऊस चालू झालेला आहे बघा. फुल रस. काय हो, आपल्याला पाऊस दिसत असेल पण पाऊस खूप पडतो बघा. ट्रेन ट्रेन बघा. चला, आणि आपल्याकडे तिकीट तिकीट आहे बघा पण. बघा काय, सीएसटी वरून परत ट्रेन पकडायला लागेल. तिकडे उतरायचं परत चिंचपोकळी. कुठलं स्टेशन आहे तिथं चिंचपोकळी बघू शकता. पुन्हा एकदा आम्ही स्टेशनवरती उतरलो, चिंचपोकळी. आता इथून लालबागचा राजा कुठे आहे आता परफेक्ट कुठल्या साईडला आहे, लेफ्ट साईडला का राईट साईडला ते समजलं. आता वरती गेले विचारायला लागेल कुणाला तरी आणि आपण जाऊया लालबागचा राजा. उतर राईट साईडचे आलो. हे बघा, टिकलं आलं डोक्याला. जाऊया सरळ. चिंचपोकळी आहे बघा. हो तरी. चिंचपोकळी. काय डेकोरेशन बघा, डेकोरेशन खतरनाक, एकदम खतरनाक मॉल आहे इकडं. चले पटापट सरळ जायचं काय आपल्याला अजून. काय बघा, या साईडला लालबागचा राजा आहे. आपल्या तिथून जायला पाहिजे होतं खरं. बघा काय गर्दी. सो गाईज, बघा लालबागचा राजा वरती खतरनाक. वर्षे अलग अलग ना जरा वर्षे खतरनाक.
सर्वसामान्यांचा, गोरगरिबांचा असणारा लालबागचा राजा आता मात्र VIP लोकांचा झाला. त्यामुळं जे गोरगरिबांचा असणारा लालबागचा राजा आता मात्र गोरगरिबांच्या पायदळी तुडवलं जातं आणि VIPंना दर्शन दिलं जातं. VIP आल्यानंतर जवळजवळ इथले जे लालबागच्या राजाचे कार्यकर्ते आहेत ते धक्काबुक्की करून दूरवरून आलेल्या लोकांना लोटलं जातं आणि VIPचे लाड आणि गोरगरिबांचे लाड असा प्रकार लालबागच्या राजाची सुरू आहे. त्या गोरगरिबांचा लालबागचा राजा समजला जायचा तोच राजा आता श्रीमंताचा झालाय आणि म्हणून लालबागच्या चरणी आलेल्या सर्व गोरगरीब जनतेला आणि लोकांना VIP दर्शनासाठी लाथडलं जात आहे का, त्या अनुषंगाने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.
हे बघ. जय सो लालबागच्या राजाची. मोरया. चला चला. नको नको.
कडक लोक.
इकडे, इकडे.
काय आता झाला दर्शन जस्ट आणि आपल्याला प्रसाद घेतले घरी. आणि हे बघा, ही एक कमानी लालबागच्या राजाची पहिली सुरुवातीला एकदम खतरनाक आहे, वर्षात अजून भारी दिसतं आहे. आता आम्ही चाललो घरी आणि 10 वाजायला आलं. बघू आता पनवेलला जायचं आपल्याला. भायखळा स्टेशनची इथं कुठलं स्टेशन आहे हो? स्टेशनचं नाव पण विसरलो. तिथून आल्यावर ट्रेन पकडून चला आता चाललो पनवेल, पनवेल टू वलवली. पनवेलच्या घरी जायला रिक्षा भेटणार ना, कोणाला तरी बोलवायला लागेल. हे बघा गर्दी. चला आता जाऊया घरी. हे बघा कसला बनवले पाहिजे. बघा ओरिजिनल सीन, ओरिजिनल हलायला लागला बघलं तर. चल बघा इकडचा सीन बघा कसला एकदम खतरनाक राऊस, एकदम भारी बघा. चिचपोकली, चिचपोकली आहे, चिचपोकली. चला काय झाली ट्रेन बिन आणि आपण जाऊया आता परत सीएसटी स्टेशनला मुंबईला, तिथून परत पनवेल. ए, टिटवी. चला काय चाललो आता. 3 तास लागले काही दर्शन घ्यायला, 3 तास कंटिन्यू उभा होतो लाईनीत. काय आता पोहोचलो वाशीला आणि चला तर जाऊया घरी. आपल्या मित्राला बोलले काय पनवेलला घ्यायला आपल्याला, कारण की रिक्षात बंद होतात. काय आता उतरल्या नेरूळ स्टेशनला आणि जरा आपला मित्र इथं पनवेलला घ्यायला, मला वाटलं इथे येतं, त्यामुळं उतरलो इथं. आता मग पनवेलला जाऊ. आणि गाईज मी तुम्हाला सांगतो, लालबागचं दर्शन घेण्यात आम्हाला 3 तास लागलं आणि आम्हाला म्हणजे असं पायावर म्हणजे पायावर डोका ठेवता येईल असं दर्शन नाही भेटला, फक्त लांबशीच घेतलं दर्शन आणि गेलो. सगळ्यांना लांबशीच दर्शन होतं, सगळ्यांना लांबशी दर्शन आणि डायरेक्ट फेकवतं तिकडं चाललं. कारण की VIP लोकांना ना पण त्यामुळं आहे गे. आणि आता चाललो घरी. आता परत ट्रेनची वाट बघता, 11:30 वाजलं. चालतं काय आजचा ब्लॉग इथं इथंच, आजचा ब्लॉग इथं करता, व्हिडिओ नेक्स्ट ब्लॉगमध्ये.